आज सकाळी सकाळी पहाटेचे चार वाजता शिवमचे पप्पा गावाकडून आले होते. शिवम आणि शिवमच्या पप्पाचं आवरून दिल्यानंतर मला काही काम नव्हतं. चला म्हणलं आता गावाकडून काय आणले बघावं. गावाकडून आले किंवा यावेळेस मी पहिल्यांदाच गावाकडे गेले नव्हते म्हणून मला माहीत नव्हतं काय आणले. तर मला लई आतुरता लागलेली असती गावाकडून काय आणले काही नाही बघायची. तर चला म्हणलं ओपन करून बघूया काय काय आणले, कारण दोन्हीकडं पण गेले होते, बहिणीकडं आणि सासूबाईकडं. तर काहीतरी दिलं होतं, वजं तर भरपूर लागत होतं बॅगेचं, म्हणून म्हणलं चला. तर इकडं आंबा दिलेला दिसतंय. <clears throat> तर आता कोणत्या वेळेचा आंबा आहे काय माहीत, पण एक आंबा आणला होता, कैरी, कच्ची कैरी होती. तर चला म्हणलं काय काय दिले बघूया. तर मी माती आणायला सांगितली होती फक्त, पण आता काय काय दिले बघूया. तर ह्याच्यामध्ये पालकाचं बी बी दिले वाटतं बहिणीनं. माती दिली तर त्या मातीत लावायला बी काहीतरी दिले वाटतं. आणि इकडं मुगं दिलेत वाटतं उसळीसाठी. तर तिला मी फक्त माती सांगितली होती, पण काय काय भरून दिले काय माहीत अजून. तर माती लावायला तिथूनच सांगितलं काय हिरवं बिरवं लावू नको आणि पालक लाव म्हणून, खायला बी होती आणि हिरवं बी होते म्हणून. तर ह्या बहिणी अशाच असतात. तिला म्हणलं झाडं वगैरे लावते तर जरा हिरवं बरं वाटतंय. तर ती म्हणली काय झाडं बिडे लावू नको, पालक लाव. आणि इकडं माती दिली. आता ह्याच्यात काय काय दिले की बाई, <clears throat> वजं घेऊन यायचं पहिलंच नगं वाटत होतं धनाला, पण तरी बी दिले वाटतं. मसाला दिला वाटतं घरचा. अजून काय दिले कोण काय माहीत. तर बरंच वजं घेऊन आलं आहे धना, कारण यावेळेस बसने गेला होता, बरंच घेऊन आलं, कारण त्याला वजं म्हणलं की नगच वाटते. माती बी आणि एवढं वजं घेऊन आलं म्हणजे नशीबच म्हणायचं, कारण इतकंसं तितकंसं पण वजं घेऊन जायचं म्हणलं की त्याच्या खूप जीवावर येते. आता दिव इकडे मेडल घालून हिंडत होती दादाचं, सकाळपासूनच मेडल घालून बसलेली होती गळ्यामध्ये. काय आहे कोणास टाक त्या मेडलमध्ये पडलेलं, सारखं मेडल घालून बसते दादाचं. आता घरूनच मला विचारलं होतं तुरीची डाळ देऊ का, पण इथं आता पावसामुळे जास्त राहत नाही म्हणून मी नको म्हणले होते. एक दोन किलो आणा म्हणून तर आणली होती. आणि इकडं तांदूळ पण आणले होते, कारण इडलीला तांदूळच नव्हते, कारण इथं खूप महाग भेटते तांदूळ. तर त्या तांदूळाची मी काही इडली बनवतच नाही, तर म्हणून गावाकडूनच आम्ही इडलीला तांदूळ आणत असतो. तर तांदूळासोबत इथं उडदाची डाळ पण दिली वाटतं. <clears throat> होती उडदाची डाळ पण घरून मी आणलेली नव्हती म्हणून त्यांनी घरून पाठवली काय की यावेळेस. आणि तांदूळ पण पाठवले. तर मुंबई म्हणजे लईच अवघड, मातीसुद्धा इथे विकत आणावं लागते. वीस रुपये किलो माती आणली होती मी मागच्या वेळेसच, म्हणून यावेळेस मी खूप वेळेस असं सांगितले की माती घेऊन या, माती घेऊन या. आणि इकडे बहिणीनं ताजे ताजे वांगे पण दिलेत वाटतं. गावाकडचे वांगे तिच्या दारातच लावलेले, म्हणजे खूपच छान वांगे आहेत तिच्या घरचे. तर चार पाच वांगे पण दिलेत वाटतं भाजीसाठी, कारण किडलेले वांगे होते म्हणत होती.
आणि एवढं सगळं दिले, बघू शकता. आणि मला लई आतुरता लागली असती कधी खोलन, काय दिले बघन बघन बघन. तर सगळ्यात आधी काहीच काम न करता मी आधी हे ओपन केलं, काय दिले काय नाही बघण्यासाठी. आणि मी सगळ्यात जास्त खुश तर मातीसाठी होते, कारण मला माती पाहिजे होती झाडं वगैरे लावायला, कारण इथं काही हिरवं वगैरे दिसत नाही आणि बघितल्यास बरं वाटते जरा हिरवं तेवढंच, म्हणून माती पाहिजे होती. कारण मागच्या वेळेस मी वीस रुपये किलोनी माती आणली होती. आता एवढा सगळा पसारा पडला होता आणि देव पण माती खाऊ लागली. तर चला मी आता आवरते सगळं. बाय.